Marathi चित्रपटसृष्टीला लाभलेली सोज्वळ आणि तितकीच देखणी अभिनेत्री म्हणून uma bhende हे नाव आजही प्रेक्षकांच्या चांगलंच लक्षात आहे. खरं तर मूळ नाव असलेल्या अनुसया साक्रीकर यांना उमा हे नाव लता दीदींनीच दिलं होतं. कोल्हापूरच्या असलेल्या uma bhende यांनी 1960 सालच्या आकाशगंगा चित्रपटातून अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं होतं. मधुचंद्र, आम्ही जातो आमुच्या गावा, दोस्ती, काका मला वाचवा, भालू, स्वयंवर झाले सीतेचे आणि अशा तमिळ, तेलुगू, छत्तीसगडी चित्रपटात त्यांनी काम केलं होतं. मराठी चित्रपट अभिनेते दिग्दर्शक prakash bhende यांच्याशी उमा यांनी विवाह केला. नाते जडले दोन जीवांचे या चित्रपटात दोघांनी एकत्र काम केलं होतं. या चित्रपटानंतर त्यांनी लग्न केलं. 19 जुलै 2017 रोजी uma bhende यांचं निधन झालं. उमा आणि prakash bhende यांना प्रसाद आणि प्रसन्न ही दोन मुलं आहेत. प्रसाद भेंडे हा त्यांचा थोरला मुलगा. प्रसाद भेंडे हा मराठी चित्रपटसृष्टीत सिनेमॅटोग्राफर म्हणून काम सांभाळतो. दुनियादारी हा त्याचा पहिला चित्रपट खूपच यशस्वी झाला. याशिवाय लोकमान्य, मितवा, welcome जिंदगी, प्यारवाली लव्ह स्टोरी, मला काहीच प्रॉब्लेम नाही, सविता दामोदर परांजपे, बेफाम, सातारचा सलमान या गाजलेल्या चित्रपटांसाठी त्यांनी काम केलंय. लोकमान्य चित्रपटासाठी त्याला सर्वोत्कृष्ट सिनेमॅटोग्राफर म्हणून सन्मानित देखील करण्यात आलं होतं. पण केवळ मुलगाच नाही तर uma bhende यांची सून देखील कलासृष्टीत कार्यरत आहे. हिंदी मालिकेतील प्रसिद्ध अभिनेत्री shweta mahadik bhende ही प्रसादची पत्नी आहे. गुड्डन तुमसे ना हो पाएगा, कृष्णा दासी, एक श्रीनगर स्वाभिमानी अशा हिंदी मालिकेत तिने काम केलंय. श्वेताने लोकमान्य एक युगपुरुष या मराठी चित्रपटातही महत्त्वपूर्ण भूमिका साकारली होती. मात्र श्वेताची ओळख ही केवळ अभिनेत्री म्हणूनच मर्यादित नाही, तर श्वेता एक लोकप्रिय सोशल मीडिया Influencer देखील आहे. श्वेता आपल्या इंस्टाग्राम आणि यूट्यूब अकाउंटवर DIY म्हणजेच do it your self वस्तू बनवण्याचे व्हिडिओ पोस्ट करते, ज्यामध्ये ज्वेलरीज, बॅग्स, होम डेकोर अशा वस्तू ती बनवायला शिकवते. श्वेताचे इंस्टाग्रामवर 9 लाख तर यूट्यूबवर 1 मिलियनच्या वर सबस्क्रायबर्स आहेत. प्रसाद आणि श्वेताला एक मुलगा आहे ज्याचे नाव अभिर असं आहे. तर प्रसन्न भेंडे हा उमा आणि prakash bhende यांचा धाकटा मुलगा. किमया भेंडे हे प्रसन्नच्या पत्नीचं आणि uma bhende यांच्या धाकट्या सुनेचं नाव. प्रसन्न आणि किमया हे दोघंही रॉजर that production ही निर्मिती संस्था सांभाळतात. तर मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.